योजना आणि पैसे गावात आले की मग वाद सुरू होतात आणि इथे मात्र योजना गावात आल्या, कारण 4 वर्षे गावकरी काम करतच होत, त्याचा तो एक फायदा झालेला आहे.
नमस्कार, मी श्रीकांत खांदवे, तुम्ही पाहत आहात letsupp Marathi. आज आपल्यासोबत आहेत पद्मश्री पोपटराव पवार. आज आपण त्यांच्यासोबत ग्रामीण अर्थकारण आणि लॉकडाऊनमुळे काय काय परिणाम झाला, तसेच त्यांनी जी काही आदर्श गावाची चळवळ सुरू केली होती या चळवळीला सरकार कशा पद्धतीने सपोर्ट करतंय, त्या चळवळीची आज काय परिस्थिती आहे, अशा अनुषंगाने विविध मुद्द्यांवर आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
जे गेल्या 1.5 वर्षाचा जर आपण काळ पाहिला तर हा सगळा लॉकडाऊनचा काळ होता आणि या लॉकडाऊनच्या काळामध्ये प्रत्येकावर एक आर्थिक संकट आले.
हां,
विशेषतः आपण ग्रामीण भागाचं जर पाहिलं तर ग्रामीण अर्थकारणावर या कोरोनामुळे एक विशेष परिणाम झाला. तर तुम्हाला काय वाटतं, काय काय गोष्टींचा परिणाम झाला या लॉकडाऊनमुळे?
सगळ्यात महत्त्वाचं की ग्रामीण अर्थकारण जास्त करून शेतीवर अवलंबून आहे, दुसरं दूध व्यवसायावर अवलंबून आहे आणि या दोनही ठिकाणी मोठा दुष्परिणाम हा झालेला आहे की पहिलं लॉकडाऊन, दुसरं लॉकडाऊनमध्ये शहरं बंद झाली, त्यामुळे शेतमाल जो होता तो बाजारात जाणं, त्याच्यातून 4 पैसे मिळणं यावर मोठी मर्यादा आली. दुसरी गोष्ट, दुधाच्या व्यवसायाच्या बाबतीत या 2 वर्षामध्ये जो 30-32 रुपयावर दुधाचा भाव मिळत होता तो 20, 21, 22पर्यंत खाली आला. कारण दूध आणि त्याचं जे शहरामध्ये मागणी होती ती शहरं, हॉटेल व्यवसाय, रस्त्यावरच्या टपऱ्या सगळं बंद असल्यामुळं त्याची मागणी कमी झाली आणि यामुळं साहजिकच आहे का दुधाचे भाव पण खूप कमी झाले. या दोन गोष्टीवर जास्त परिणाम झाला. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की जो भूमिहीन गरीब शेतकरी आहे, जे शेतमजूर आहेत, यांचा उदरनिर्वाह कुठेतरी शेतामध्ये खंडाने शेती करणं किंवा तिथं मजुरीला जाणं हे सुद्धा जवळजवळ बंद झाल्यासारखं होतं. म्हणून सगळ्यात मोठा परिणाम हा शेती आणि शेतीच्या जोडधंद्यामध्ये झालेला आहे लॉकडाऊनच्या काळात.
बरोबर आहे. जसं आपण पोपटराव पवार किंवा Hiware Bazar हे नाव ज्यावेळेस आपण घेतो ना त्यावेळेस आदर्श गावाची संकल्पना आपसुकच समोर येते, नाही का? तुम्ही जी आदर्श गावाची चळवळ सुरू केली होती तर त्याची सध्या महाराष्ट्रात काय परिस्थिती, तुम्हाला काय वाटतं?
नाही, आता आदर्श गावची चळवळ खरं म्हणजे 1992च्या ऑगस्ट क्रांती दिनाच्या मुहूर्तावर अग्रणी स्वातंत्र्य सेनानी अच्युतरावजी पटवर्धन यांची एक सूचना तत्कालीन मुख्यमंत्री सुधाकररावजी नाईक यांनी स्वीकारली आणि राळेगण सिद्धीच्या धर्तीवर प्रत्येक तालुक्यात एक स्वावलंबी गाव करता येईल का, यातून ही चळवळ सुरू झाली 93-94ला. आणि मग 95 साली 90 ते 94 आम्ही हिवरे बाजारमध्ये काम लोकसहभाग, श्रमदान, वनक्षेत्रात चराईबंदी, कुऱ्हाडबंदी करून करतच होतो. आणि ही पेपरला बातमी आली. मग आम्ही आमची गावाची यशवंत कृषी ग्रामविकास संस्था स्थापन केली. त्या माध्यमातून गावांच्या गरजांवर आधारित आराखडा तयार केला आणि त्या आराखड्याला राज्य शासनाने मंजुरी दिली आणि आदर्श गाव योजनेतून हिवरे बाजारचा 95 ते 2000 हा 5 वर्षाचा प्रकल्प अवघ्या 2 वर्षात संपला. कारण ग्रामसभा, ग्रामपंचायत आणि शासकीय यंत्रणेचा सहभाग यामुळं कुठे, कारण योजना आणि पैसे गावात आले की मग वाद सुरू होतात. आणि इथे मात्र योजना गावात आल्या, कारण 4 वर्षे गावकरी काम करतच होत, त्याचा तो एक फायदा झालेला आहे. आणि म्हणून याच योजनेतून 2 वर्षात काम झालं. आणि पुढे 2009ला तत्कालीन मुख्यमंत्री स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब, तत्कालीन जलसंधारण मंत्री नामदार बाळासाहेबजी थोरात आणि आदरणीय अण्णासाहेब हजारे यांची बैठक झाली आणि तिथे ही जबाबदारी त्या तिघांनी माझ्याकडे दिली की पोपटला चांगला अनुभव आहे, मग त्याला कार्याध्यक्ष करा. सलग जवळजवळ आता 11-12 वर्ष झाली त्या योजनेचा कार्याध्यक्ष म्हणून मी काम पाहतो. यातून जी 100 गावं निवडलेली होती त्यातले आज 25 गावांचं मूल्यमापन चालू आहे. जे एक नामवंत अर्थ संस्था आहे गोखले इन्स्टिट्यूट, त्यांच्यामार्फत या 25 गावांचं गेलं 1 वर्ष झालं मूल्यमापन चालू आहे, ते आता अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. आणि मूल्यमापन झाल्यानंतर लक्षात येईल की विदर्भ, मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, दुष्काळी महाराष्ट्राच्या भागात अतिशय सुंदर आणि चांगली उदाहरणं पुढे आलेली आहेत. आणि सुरुवातीच्या काळात जे मी काम करत असताना आदर्श गावात, त्याच वेळी ज्या काही चांगली गावं आणि संस्था होत्या, पण यांनाही आम्ही पहिलं प्राधान्य 2010 ते 12 दिलं. त्यातून जवळजवळ 16 गावं खूप चांगल्या प्रकारे झालेली होती पहिल्या टप्प्यातली, आणि आता दुसऱ्या टप्प्यात ही 100 गावं चांगल्या प्रकारे दिशा घेऊन चाललेली आहेत आणि त्याची प्रगती पण, कारण आदर्श गाव ही योजना अशी की याला एक शिस्त आहे, 7 सूत्रां, चराईबंदी, कुऱ्हाडबंदी, नसबंदी, नशाबंदी आणि श्रमदान, ही पंचसूत्री आदरणीय अण्णांच्या काळात होती. मग मी आणखीन माझ्या कालखंडात 2009 नंतर 2010चा तो शासन निर्णय, 2 गोष्टी आणखी जोडल्या, एक पाण्याचा ताळेबंद आणि दुसरं जोडलं लोटाबंदी. कारण एवढ्या योजना गावाला मिळत असतील तर गाव हागणदारीमुक्त असलं पाहिजे आणि निव्वळ पाणी अडवून जिरून उपयोग नाही आहे, हे पहिलं काम आहे. पण खरं काम सुरू होतं विहिरीत पाणी आल्यानंतर त्याचा सद्विवेक बुद्धीने वापर करणं, म्हणजे पिकाचं नियोजन करणं. का जे यश हिवरे बाजारला मिळालं 95 साली आम्ही पाण्यात ताळेबंद पहिला मांडला आणि आज त्याचं व्यवस्थित त्याच आधारे काम केलं जातं. त्यामुळं कुठेही टंचाईच्या काळात पाण्याची पिण्याच्या पाण्याची समस्या गावाला जाणवली नाही. म्हणून पीक नियोजन आणि पाणी व्यवस्थापन हे सर्वात मोठं काम उद्याच्या भविष्यकाळात आपल्याला करावं लागणार आहे. म्हणून यातून लोकांना शिस्त नको, अशी आयत्या योजना आणि निधी आला शिस्त नको, पण शिस्त नसेल तर लोकही त्याची अंमलबजावणी व्यवस्थित करत नाही. म्हणून हिवरे बाजारमध्ये 7 सूत्रांची शिस्त आणि त्याचं यश मिळालं, म्हणून आज पर्यावरण, स्वच्छता, व्यसनमुक्ती, जलसंधारण यामध्ये एक एक टप्पा गावांनी पुढे केला आणि याचाच फायदा या कोविडच्या काळामध्ये लोकांना उपयोगात आलं ती शिस्त आणि पहिलं कोरोनामुक्त गाव आम्ही करू शकलो आणि कोरोनामुक्त गावातली, राज्यातली, देशातली पहिली शाळा आम्ही सुरू करू शकलो.
तुम्ही आत्ताच बोलताना बोलले की ह्या चळवळीमध्ये अनेक सरकारं आली, अनेक सरकारं गेली, पण ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सध्याचं जे सरकार आहे, तुमची जी चळवळ आहे, त्या सरकारला ते सरकार सपोर्ट करतंय का, सकारात्मक पावलं उचलतंय का? तुम्हाला काय वाटतं सध्या ज्या काही सगळ्या गोष्टी सुरू आहेत?
नाही, एक आहे की माझ्या बाबतीत, कारण सर्वांना कल्पना आहे की सामाजिक आपले अनुभव जे हे इतरांच्या कामी यावे म्हणून शेवटी सरकार हे सर्वोच्च असतं आणि राज्यकर्ते एक निवडणूक एक भाग असो, निवडून आल्यानंतर राज्य चालवणं दुसरा भाग असो. त्यावेळी समाजहिताच्या ज्या योजना आहेत, जे अनुभव आहेत ते वाटणं सरकारबरोबर शेअर करणं महत्त्वाचं असतं. आणि म्हणून याही सरकारच्या काळात नेमकी लॉकडाऊन आणि कोरोना गेली 1.5-2 वर्षे चालू आहे, त्यामुळे काही गोष्टीच्या मर्यादा आल्या, पण पाठबळ या योजनेला निश्चितपणे चांगलं मिळालेलं आहे. शंकररावजी गडाख साहेबांनी मंत्रालयात त्यांच्या दालनामध्ये आदर्श गाव योजनेची बैठक ठेवलेली, त्यासाठी सचिवांना निमंत्रित केलेलं आहे की आता आणखीन काय काय अडचणी आहेत. साहजिकच शासनाने कोविडमुळे सर्वच योजनांना कट लावलेला आहे, 30% पहिल्या टप्प्यात, दुसऱ्या टप्प्यात 30% द्यायची. मग जर आपलं 10 कोटीचं बजेट असेल तर आपल्याला 3च कोटी उपलब्ध होणार आहेत आणि हे सर्व खात्यांसाठी आहे. त्यामुळे निव्वळ आदर्श गाव योजनेला कट लागला असं नाही, तर या योजनेसाठी पाठबळ पण आहे. फक्त एक मर्यादा आली की नवीन गावं जी आता घेणं गरजेचं होतं, 20-25 गावांचे प्रस्ताव आलेले आहेत, एकच सायमल्टेनियसली चालू असं काही गावं काम करतात, काही निवड प्रक्रियेत आहेत, काही प्रशिक्षणाच्या स्तरावर आहेत, काही गावं यातून बाहेर पडत आहेत आणि काही नव्याने येऊ इच्छितात. म्हणून नव्याने जे येऊ इच्छितात यांना आता निधीची उपलब्धता यामुळे थोडी मर्यादा आलेली आहे. आणि शासनाने सर्वांनाच कळवलेलं आहे की नवीन लायबिलिटीज तयार करू नका, का की आता निधी कमी आहे, त्यामध्ये पूर्वी मंजूर असलेली गावं आणि कामं आहेत याला प्राधान्य देऊन ते पूर्ण करा आणि मग ज्यावेळेस शासनाची आर्थिक परिस्थिती सुधारेल त्यावेळी आपण नवीन कामाची प्रस्तावना करू. म्हणून आता प्राधान्य जे आहे की शिक्षण, आरोग्य, या समस्या महत्त्वाच्या आहेत. म्हणून तिथे शासनाचं पाठबळ जास्त असं आणि काही ज्या नवीन योजना आहेत त्या बाबतीत थोडंसं थांबायचं असं. म्हणून कुठल्याही प्रकारची अडचण आदर्श गाव योजना आदरणीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर जलसंधारण शंकररावजी गडाख साहेब आणि ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ साहेब या सर्वांचं याला आदर्श गाव योजनेला चांगल्या प्रकारचं पाठबळ आहे.
तुम्ही आत्ताच बोलताना बऱ्याच गोष्टी बोलले की आता तुमची या चळवळीला सकारात्मक सगळ्या गोष्टी सुरू आहेत, पण मला असा एक प्रश्न असा विचारायचा आहे की तुम्ही ज्यावेळेस सगळे चळवळ सुरू केली त्यावेळेस लोक कशा पद्धतीने प्रतिसाद देत आहे, लोकांमध्ये जागृती होते का, की अजून काही वेगळे बदल होणं अपेक्षित आहे, तुम्हाला काय वाटतं?
नाही, आता कसं आहे की साहजिक जसं जनरेशन बदलत जातं, परिस्थिती बदलत जात तसे काही बदल येतात. कोविडमुळं सगळ्या नवीन समस्या आपल्या सर्वांच्या पुढे आल्या. सर्वात महत्त्वाचं की ऑफलाईन सगळं संपलं, मिटिंगा, ग्रामसभा, संवाद, तर आता सगळं ऑनलाईन चाललं आणि ऑनलाईनला खूप मर्यादा आहेत. कारण आपल्या देशामध्ये एक वर्ग एकदम टोकावर आहे तर एक एकदम तळामध्ये आहे, तर यांना बरोबर करायचं असेल तर सर्वांना त्या प्रकारची सुविधा उपलब्ध होणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं की ऑनलाईनमध्ये कनेक्टिव्हिटी, मोबाईल टॉवर या सगळ्या गोष्टीला मर्यादा आहेत आणि म्हणून विजेची समस्या आहे. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की आता लोकांना साक्षर करणं गरजेचं आहे ऑनलाईनच्या दृष्टीने. हाताच्या मोबाईलमधूनच तुम्हाला आता बँकेत न जाता पैसे घेता येतील का, मीटिंग तुमच्या बसू, अर्थात त्यामुळं प्रशासनाचा आस्थापनावरचा ताणसुद्धा कमी झालेला आहे. प्रवास भत्ते असेल, पेट्रोल डिझेलचं इंधन बचत आहे, पुन्हा विजेची बचत आहे, या काही गोष्टी नक्कीच चांगल्या आहेत. पण त्याचबरोबर याला इफेक्टिव्ह म्हणजे एक चांगले परिणाम येण्याच्या दृष्टीने ऑनलाईनची व्यवस्था आपल्याला अतिशय सक्षम करणं गरजेचं आहे. आणि म्हणून नवीन या सगळ्या संकटाच्या काळात काही गोष्टींना मर्यादा नक्कीच आलेल्या आहेत, तर त्या मर्यादा लक्षात घेऊन त्यावर प्रभावी उपाययोजना आपल्याला करावं लागणार आहेत. कारण आता कोरोनाबरोबरच आपल्याला राहायचं आहे आणि आज एक कोरोना आहे, उद्या आणखी नवीन काही संकट येऊ शकतं. म्हणून त्या दृष्टीने सुद्धा आपल्याला या योजना, त्याचा प्राधान्यक्रम आणि त्यात लोकांचा सहभाग या गोष्टीचा विचार नक्कीच करावा लागणार आहे.
खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही एवढा बहुमूल्य वेळ देऊन बहुमूल्य मार्गदर्शन केलं. सरांशी बोलताना आपल्याला बऱ्याच गोष्टी प्रकर्षाने जाणवल्या असतील की आदर्श गावाची ही चळवळ सुरू करत असताना अनेक लोकांनी सहकार्य केलं. आजही या गावात आजही चळवळ सबंध महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने सुरू आहे. जवळपास 25पेक्षा अधिक गावं आज त्या दिशेने वाटचाल करत आहे. मात्र या कोरोना काळामध्ये अनेक संकट आली, सरकारवरही संकट आले, त्यामुळे निधीची कमतरता असल्यानं कदाचित काही गोष्टी थांबल्या असतील. मात्र या सगळ्या गोष्टी सकारात्मक सुरू आहे. या सगळ्या गोष्टीकडे आपण आपला दृष्टिकोन बदलणं गरजेचं आहे. याच गोष्टी आपल्याला सरांशी बोलताना जाणवल्या. धन्यवाद.